सुरगाणा तालुक्यातील पारधी वस्ती येथे शुद्ध मिनरल्स असलेले झिऱ्याचं पाणी पिताना जलमित्र परिवार रतन चौधरी यांनी पूर्वजांनी केलेलं जल, जंगल, जमीन संवर्धन आणि आदिवासी जीवनमान यांना भावी पिढीसाठी मार्गदर्शक होईल या जलस्रोतांमधून त्यांनी हा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. दिवसेंदिवस नदी, नाले, ओहोळ, विहीर, जमिनीतील पाणी यांचं संवर्धन व्हावं आणि जंगल घट होऊन मानव, पशुपक्षी, प्राणी यांना पिण्यासाठी करावी लागणारी मेहनत ही वास्तविकता, तसेच आधुनिक पिढी प्लास्टिक पाण्याची बाटली पिण्यासाठी वापर करते, यामुळे अस्सल खनिजे झिरे यांचं महत्त्व कमी होत चाललंय. यातून अनेकांच्या बालपणीच्या आठवणी देखील जाग्या झाल्या. झिऱ्याचं पाणी पिताना ना राजकारणासाठी ना स्वार्थासाठी एक धाव पाण्यासाठी हीच जलपरिषद मित्रपरिवार आपल्याकडे जनजागृतीसाठी विनंती करत असल्याचंही त्यांनी या संदेशातून दिलंय. सुरगाणा तालुक्यामध्ये पाण्यासाठी वणवण करावी लागत असली तरी पूर्वजांनी जतन केलेले हे झरे मात्र मनुष्य तसंच प्राण्यांसाठी अतिशय लाभदायक ठरतात. या झऱ्यांचं संवर्धन आणि जतन करणं महत्त्वाचं असल्याचंही जलमित्र रतन चौधरी यांनी या प्रयत्नातून दाखवलंय. Star twenty four fast न्यूजसाठी देवेंद्र ढुमसे, अभोणा.